जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन ग्रामीण 2 अंतर्गत शनिवार 21 जून 2025 रोजीच्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये ग्राम आरोग्य पोषण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता समित्या यांच्या सहकार्याने योग सत्रांबरोबरच वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम व समुदायाच्या पुढाकारातून पर्यावरणीय उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम म्हणाले, 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 हा आंतरराष्ट्रीय योग दिनास येत्या शनिवारी 21 जून रोजी एक दशक पूर्ण करत आहे. या निमित्ताने देशात विशेष उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मुख्य आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम 21 जून रोजी सकाळी 6:30 ते 7:45 रोजी आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम पंतप्रधान यांच्या उपस्थितीत विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथून राष्ट्रीय कार्यक्रमाशी समांतरपणे होणार आहे. यावर्षीच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात वॉश केंद्रित दृष्टिकोन समाविष्ट करण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून योग, आरोग्य आणि वॉश या संदर्भातील यांच्यातील संबंध अधोरेखित करता येईल. सर्व ग्राम आरोग्य पोषण, पाणी पुरवठा व स्वच्छता समित्या यांनी Yoga for Wellbeing and WASH या संमेलनाचे आयोजन अशा ठिकाणी करावे जिथे जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण 2 अंतर्गत मालमत्ता उपलब्ध आहेत. सर्व कार्यक्रम हरित योग किंवा योग संगम या मुख्य कार्यक्रमाशी सुसंगत असावेत. तसेच ग्राम आरोग्य पोषण, पाणी पुरवठा, स्वच्छता समिती सदस्य व इतर जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 संबंधित लाभार्थ्यांची बैठक आयोजित करणे, कार्यक्रमाआधी परिसर व पाणी स्वच्छता, आरोग्य संबंधित पायाभूत सुविधा स्वच्छ करणे, महत्त्वाच्या जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 मालमत्तांसमोर योग सत्र आयोजित करणे, समुदाय योग क्रिया आणि योजनांची मालमत्ता दर्शवणाऱ्या स्पष्ट छायाचित्रांची नोंद केली जाणार आहे. दरम्यान सदर आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात सर्व संबंधित घटकांनी सक्रिय सहभाग घेऊन कार्यक्रमाचे आयोजन करून कार्यक्रम अधिकाधिक यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, असे आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी केले आहे.